अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र पवन धिरडे तुमचं Krushi Samruddhi या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अ, या व्हिडिओमध्ये ऊस पिकाला पहिली आळवणी किंवा ड्रिचिंग कोणती करायची हे थोडक्यात पाहू. यामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं ह्युमिक ॲसिड व एक विद्राव्य खत व तसेच एक ऑक्झिन आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर अ, या आपल्याला ड्रिचिंगमुळं जास्तीत जास्त आपल्याला ह्या ऊसाचा फुटवा झालेला पाहायला भेटेल व त्याचप्रमाणे ऊसाची जोमदार वाढ ही या ठिकाणी झालेली पाहायला भेटेल. मित्रांनो, जे आपण ह्युमिक ॲसिड घेणार आहोत ते वनिता ॲग्रो कंपनीचं ड्रिफर के हे या ठिकाणी आपण ड्रिचिंगसाठी वापरणार आहोत. यामध्ये humic acid plus fulvic acid पन्नास टक्के आहे. तर यामुळे ऊसाची जी पांढऱ्या मुळांची वाढ आहे ती भरपूर मोठ्या प्रमाणात होणार आहे. पांढऱ्या मुळांची वाढ जितकी आपल्या ऊसाच्या खाली होईल तितकेच आपल्याला वरती फुटवाही झालेला पाहायला भेटेल व त्याचप्रमाणे आपटेक पण आपल्याला झालेलं पाहायला भेटेल. यानंतर आपण याचं आपल्याला एकरी जे प्रमाण घ्यायचं आहे ते आपल्याला एक किलो इतकं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक विद्राव्य खत घेणार आहोत. त्यामध्ये वनिता ॲग्रो कंपनीचं बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत या ठिकाणी घेणार आहोत. या विद्राव्य खतात नायट्रोजन बारा टक्के, फॉस्फरस हा एकसष्ट टक्के व पोटॅश हा झिरो टक्के असल्यामुळे जास्तीत जास्त आपल्या ऊसाला हे फॉस्फरस या ठिकाणी भेटणार आहे व त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला ऊसाचा फुटवा या ठिकाणी झालेला पाहायला भेटेल. तसेच याचं प्रमाण आपण एकरी हे ड्रिचिंगसाठी दोन किलो याप्रमाणे घेणार आहोत. तर यानंतर आपण एक ऑक्झिन या ठिकाणी घेणार आहोत. त्यामध्ये आपण इंडॉल ब्युटरिक ॲसिड हे या ठिकाणी घेणार आहोत. तर ऑक्झिनचं कार्य काय? तर ऑक्झिन हे ग्रोथ प्रमोटर असतं. त्यामध्ये इंडॉल ब्युटरिक ॲसिड हे रूट हार्मोन हे या ठिकाणी आपण घेणार आहोत. रूट हार्मोनचं काम काय? तर ऊस पिकाला एक संप्रेरक देणं व संदेश देणं की आता जास्तीत जास्त त्या मुळांची वाढ झाली पाहिजे व पांढऱ्या मुळाची या ठिकाणी यामुळे वाढ होणार आहे व आपल्याला वरतीही जास्तीत जास्त प्रमाण प्रमाणात फुटवा या ठिकाणी दिसणार आहे. तर याचं आपल्याला जे प्रमाण घ्यायचं आहे आय बी एचं, तर ते एकरी एक ग्राम याप्रमाणे घ्यायचं आहे. जर आपण या संप्रेरकाचं प्रमाण वाढवलं तर आपल्या ऊसाची वाढ पण थांबू शकते. त्यामुळे याचा वापर आपण तज्ज्ञांच्या सल्ल्याने करावा. तर या ठिकाणी एकंदरीत ही जर आपण ड्रिचिंग पहिली ऊसाला घेतली तर यामुळे आपल्या ऊसाची जोमदार वाढ व जास्तीत जास्त आपल्याला या ठिकाणी फुटवा झालेला पाहायला भेटेल. यामुळे होणार आहे तर आपल्या पांढऱ्या मुळांची भरपूर वाढ होणार आहे. त्यामुळे आपण जे अन्नद्रव्य जमिनीत देणार आहेत त्याचं पण या ठिकाणी अपटेक आपल्याला वाढलेलं दिसून येईल व आपल्या ऊसाचा जास्तीत जास्त फुटवा या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला भेटेल. मित्रांनो, तुम्हाला जर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Krushi Samruddhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.